नमस्कार, मी Madhumanjiri Gatane. मी मुंबईची रहिवासी आहे. कधी लेखणिका धरिते निखारा, घटा माझिका सिंधू मावेल सारा, तुझ्या कार्यकीर्ती गुणांचा फुलोरा, कसा माळू काव्यात स्वातंत्र्यवीरा. तात्यांवर काव्य करून त्याचं निरूपण करायचं म्हटल्यानंतर माझ्या मनात प्रथम हाच प्रश्न आला. तात्यांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू, त्या प्रत्येक पैलूवर जरी काव्य करायचं म्हटलं तरी ते स्वतंत्र असं एक महाकाव्य असेल आणि ते न्याय्य ठरण्यासाठी तात्यांनाच पुन्हा जन्म घेऊन ते रचावं लागेल. तात्यांच्या काव्याची विशेषता म्हणजे त्यामध्ये असलेली वृत्तबद्धता आणि गेयता. तात्यांचं अनेक ठिकाणी वास्तव्य होतं, त्यांच्या जीवनात अनेक पर्व आली. त्या प्रत्येक वास्तव्याच्या ठिकाणी त्यांनी जे जे कार्य केलं त्याचा थोडक्यात आढावा घेऊन तो वृत्तबद्ध करून त्यांचा भगूर ते रत्नागिरी हा प्रवास आपल्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. भगूर हे तात्यांचं जन्मस्थान. याच ठिकाणी त्यांनी कुमारवयात देवी अष्टभुजेसमोर शपथ घेतली की मी सशस्त्र क्रांतीचा केतू उभारून मारता मारता मरेतो झुंजेन, मरण मजसी येतो मारता मारताच रिपुदमनी सशस्त्रे निश्चये मी लढेन. आणि याच शपथरूपी ठिणगीचं पुढे क्रांतीच्या वणव्यात रूपांतर झालं, तो जो भारतभर पेटला. त्यामुळे भगूरला जणू भारताच्या तीर्थक्षेत्राचं स्वरूप आलंय असं नाही का आपल्याला वाटत? नंतर तात्यांचं जे वास्तव्य होतं ते होतं नाशिकला. नाशिकमध्ये असताना बाबाराव आणि यशोदा हे त्यांचा प्रतिपाळ करत होते. ही पुढची रचना जी आहे ती आर्या या वृत्तामध्ये मी मांडलेली आहे. आर्या हा तात्यांच्या अत्यंत आवडीचा असा काव्यप्रकार. लहानपणी त्यांनी तो स्व अध्ययनातूनच आत्मसात केला. पण हे करत असताना मात्रा या शब्दाने मात्र त्यांना जरा चकवलं. मात्रा ही वृत्तातली मात्रा वेगळी आणि व्याकरणातलं अक्षरावरचं मात्रेचं चिन्ह वेगळं हे त्यांना नंतर उमजलं. आणि हे जेव्हा त्यांना कळलं तेव्हा त्यांनी आपल्या आठवणीमध्ये लिहिलेलं आहे की आर्यने एखाद्या अनार्यप्रमाणे आपल्या मात्रांचे अप्रामाणिक वळसे देत माझ्या चिमुकल्या प्रतिभेची बोबडी वळवून तिची फसगत केली. तात्यांचं वाग्विभव, त्यांचं वक्तृत्व हे बघून नाशिकमधल्या सभातले सभाजन जे होते ते अतिशय संमोहित होत होते. दक्षिण गंगातीरी जणू ही ज्ञानगंगाच त्यावेळी रौरावत होती. तात्यांना माहित होतं की शस्त्राविण मुक्तीही शक्य नाही आणि क्रांतीही शक्य नाही, आणि म्हणून त्यांनी तिथे नाशिकमध्ये मित्रमेळा या संघटनेची स्थापना केली. आणि त्यानंतर लवकरच तात्यांची जी दोन दैवत म्हणजे स्वातंत्र्य लक्ष्मी आणि शिवराय यांच्या जयघोषानं नाशिक नगरी दुमदुमायला लागली. नंतर तात्या ज्ञानार्जनासाठी पुण्याला गेले. तात्यांनी माझे मृत्यूपत्र ही जी कविता आहे आणि आणखी काही कविता या वसंत तिलका वृत्तामध्ये लिहिलेल्या आहेत. त्याच वृत्तामध्ये त्यांनी पुण्यामध्ये जे कार्य केलं ते मांडण्याचा मी हा प्रयत्न केला आहे. पुण्यात तात्यांनी आणि त्यांच्या मित्रांनी स्वदेशीचा अंगीकार केला आणि परदेशी वस्त्रांची होळी करण्याचं निश्चित केलं. त्याप्रमाणे हा कार्यक्रम पुण्यामध्ये संपन्न झाला.
त्याचवेळी तात्यांच्या लेखणीला सुद्धा धार चढली होती आणि सर्वांना एक ग्वाही मिळत होती की राष्ट्रास लाभत युवा नवक्रांतीवीर, राष्ट्राविना न दुसरा करी जो विचार. नंतर तात्या आपल्या शिक्षणासाठी विलायतेला गेले. अर्थात विलायतेला जाणं हे फक्त एक निमित्त होतं. त्यांना माहित होतं की आपण तिथे जातो आहोत ते आपल्या मातृभूसाठीच जात आहोत. तात्यांच्या मनात एक विश्वास होता की मॅझिनीचा जो क्रांतीपथ आहे तोच भारताला मुक्तीच्या द्वारापर्यंत नेईल. त्याचप्रमाणे 1857 साली इंग्रजांनी ज्याला बंड म्हटलं होतं ते बंड नसून ते एक मोठं स्वातंत्र्य समर होतं, हा विचार त्यांनी या वास्तव्यात मांडला. अर्थातच सशस्त्र क्रांतीचे तात्या प्रणेते होते आणि आपल्या लेखणी, कृती आणि वैखरीद्वारे, वाणीद्वारे त्यांनी अनेकांना प्रभावित करून सशस्त्र क्रांतीचा अवलंब त्या क्रांतिकारकांनी केला आणि परिणामी अनेक गोऱ्या अशा श्वेताधिकाऱ्यांची हत्या करून त्यांचा रुधिराभिषेक हा त्यांनी स्वातंत्र्य देवीला अर्पण केला. अर्थातच गोऱ्यांना हे पटणं शक्य नव्हतं. त्यांनी तात्यांना अटक केली आणि नौकेतून भारतात परत पाठवत असताना, दंड करण्यासाठी परत पाठवत असताना तात्यांनी मार्सेलिस या बंदरामध्ये त्यांची ती जगप्रसिद्ध त्रिखंडात गाजलेली उडी सिंधूमध्ये घेतली. परंतु त्यांचे हे प्रयत्न विफल झाले आणि त्यांना शिक्षा सुनावण्यासाठी म्हणून भारतात आणलं गेलं. आणि ती शिक्षा जी सुनावली ती काय होती, तर न झाली न होणे अशा जन्मठेपेत 50 वर्षे तया डांबणे, तया नेऊनी अंदमानात काळ्या भयंकारी पाण्यामध्ये ठेवणे. आणि ह्याच्यावर तात्यांची प्रतिक्रिया काय होती, तर शिक्षा अशी ऐकुनी हासुनी वीर उद्गारला सार्थ द्रष्टेपणी, 50 वर्षे कसे काय राहील जाग्यावरी राज्य सांगा कुणी. आणि मग तात्यांच्या हालाचं पर्व सुरू झालं. जेव्हा त्यांना अंदमानात महाराजा या नौकेतून नेत होते तेव्हा त्या नौकेच्या तळघरात त्यांच्याबरोबर कोण होते, तर डाकू, नराधम, कुणी खुनी असे होते. तिथे गर्दी होती, घुसमट होती, कोंदट हवा, दुर्गंधी, मळमळ आणि याचबरोबर गोऱ्यांनी मांडलेला छळही होता. गुन्हेगारांना आणि वीरांना अगदी एकाच मापाने तोलून ती नौका जणू त्यांना यमनगरीलाच नेत होती. कारण काळे पाणी हे नुसतं नाव जरी ऐकलं तरी अनेक क्रूरात्म्यांच्या उरातही धडकी भरत असे. पण तिथे जात असताना तात्यांच्या मनात काय विचार होता की माझा ज्येष्ठ बंधू ज्याने स्वतःच्या सुखाची समिधा स्वातंत्र्याच्या यज्ञात अर्पण केली आहे तो मला तिथे भेटेल का? तिथे गेल्यानंतर तात्यांच्या हालाचं पर्व सुरू झालं. तिथे त्यांना कुटायला काथ्या होता, उदरभरणासाठी हलकंच काय, कधी कधी सडकं अन्नही त्यांना दिलं जात होतं. खडाबेडी, कोलू फिरवायचा, कोलू फिरवताना जर अपेक्षित मात्रेत तेल मिळालं नाही तर पाठीवरती फटके, अशा शिक्षांना त्यांना सामोरं जावं लागत होतं.
पण तात्यांचं वागणं हे एखाद्या योगियाप्रमाणे होतं, कारण योगीराज कृष्णाचीच नीती त्यांनी आयुष्यभर अवलंबलेली होती. त्यामुळे त्या मरणयातनातही त्यांच्या मनात काय होतं तर दिव्य अशी कवनं. असे जगणे भाळी प्रतिदिनी जिथे नित्य मरणे, तिथे योगी याच्या अविचलमनी दिव्य कवने. आणि याचमुळे तात्यांनी आणि म्हटलेलंच होतं की मी अनादि मी अनंत मी अवध्य मी भला. त्या अवध्याच्या संगतीने मृत्यू ही जणू त्याचं कार्य विसरला. अवध्याच्या संगे यमही निजधर्मा विसरला आणि परिणामी त्या तुरुंगाच्या भिंतीवर त्या कर्दमामध्ये कमलासारखं एक महाकाव्य फुलून आलं, जे त्या तुरुंगाच्या भिंती अगदी अभिमानानं मिरवत होत्या. नंतर रत्नागिरीला असताना तात्यांनी जे कार्य केलं त्यामध्ये त्यांनी आपल्याला हिंदू या शब्दाची व्याख्या आपल्याला बहाल केली. सिंधूपासून सुंदरा पसरली जी आर्यभू सिंधू तो, पितृभू आणि पुण्यभू असतती ज्याची असे हिंदू तो, अशी हिंदुत्वाची व्याख्या त्यांनी आपल्याला बहाल केली. अर्थातच लिपिशुद्धी, भाषाशुद्धी हे त्यांचं कार्यही त्यावेळी तिथे सुरू होतच. पण त्यांनी आपल्याला सांगितलं की हिंदूतले सगळे भेद मिटवा, दांभिकता सोडून द्या, जातीच्या ज्या सीमा आहेत त्या तोडा आणि हिंदुत्व धर्मध्वजा फडकवून सगळेजण एकवटून राष्ट्र उद्धारणासाठी कार्य करा. तात्यांची ही हाक आपल्या मनापर्यंत कधी पोहोचणार, त्याप्रमाणे आपण कार्य कधी करणार, याच प्रश्नासह ही काव्यांजली मी तात्यांना अर्पण करून आपल्या सर्वांचा निरोप घेते. नमस्कार.